ठाणे शहरातील टिकुजिनीवाडी येथे ठाणे शहर भाजपा पुरस्कृत नवयुग मित्र मंडळ यांच्या वतीने दरवर्षीप्रमाणे याही वर्षी नवरात्र उत्सवाचे भव्य आयोजन करण्यात आलं आहे. या उत्सवाला परिसरातील भाविक मोठ्या संख्येने उपस्थित राहत असून नऊ दिवस विविध धार्मिक कार्यक्रमांचं आयोजन करण्यात येते. देवीची आरती, भजन, पूजन यांच्यासह समाजाच्या विविध घटकांच्या सहभागातून भक्तिमय वातावरण येथे निर्माण झालेलं आहे. दुर्गाष्टमी पूजा, होम हवन, कन्यापूजन, महाप्रसाद प्रमुख उपस्थितीत मान्यवरांच्या उपस्थितीमध्ये हे संपन्न झालं. तसेच विविध क्षेत्रात उल्लेखनीय कार्य करणाऱ्या महिलांचा नवयुग मित्र मंडळाच्या वतीने सत्कार देखील आयोजित करण्यात आला होता. यामध्ये सामाजिक क्षेत्रात उल्लेखनीय काम करणाऱ्या सुलोचना कपिल, सामाजिक क्षेत्रात उल्लेखनीय काम करणाऱ्या lion P M J F Uma Ghatak, सामाजिक क्षेत्रात उल्लेखनीय काम करणाऱ्या संजीवनी भागवत इत्यादींचा विशेष सन्मान करण्यात आला. यावेळी रमेश आमरे, माजी नगरसेवक स्नेहा आमरे, डॉक्टर सागर आमरे, समाजसेवक मनोज सिंह, संदीप आचार्य इतर मान्यवर येथे उपस्थित होते. तसंच कालाष्टमीच्या दिवशी मंडळाच्या वतीने भव्य महाप्रसादाचा कार्यक्रम येथे आयोजित करण्यात आला होता. या प्रसंगी सुमारे पाच हजार भाविकांनी उपस्थित राहून महाप्रसादाचा लाभ घेतला आहे. उत्सवाच्या निमित्ताने मंडळाचे अध्यक्ष रमेश आमरे यांनी स्वतः उपस्थित राहून भाविकांना भंडाऱ्याचं वाटप केलं. नवरात्र उत्सवात मोठ्या प्रमाणावरती भक्तांचा सहभाग, उत्साह पाहायला मिळत असून टिकुजिनीवाडी परिसरात धार्मिक सामाजिक बंध अधिक दृढ होत असल्याचं चित्र दिसून येत आहे.
तर आपण बघू शकता, आज भारतीय जनता पार्टी आणि नवयुग मित्रमंडळाच्या वतीने.
आज बघा तुम्ही, नवरात्र उत्सवाची आज अष्टमी होती, पण आज नऊ माह पूर्ण झालेले आहेत. आम्हाला इथे खूप आनंद आनंदाचा वातावरण, उत्साह आहे. दरवर्षीप्रमाणे हजारोच्या संख्येने भाविक इथे ब- प्रसादाचा लाभ घेत आहेत. आमचा दरवर्षी अष्टमीला भंडारा असतो आणि लोक इथे आवर्जून येऊन भंडाराचा लाभ घेतात. बघा, मराठवाड्यामध्ये आणि विदर्भामध्ये जो काही पूर आला आहे, त्या अनुषंगाने आम्ही जी मिरवणूक होती ती रद्द केलेली आहे आणि एक हात मदतीचा म्हणून आम्ही लोकांना आवाहन करतो आणि नवीन मित्रमंडळाचा भरघोस मदत त्यांना करता येईल. तसेच वाराणसीवर आम्ही महाआरती इथे आयोजित केलेली आहे, जेणेकरून जे आपला शेतकरी राजा आहे तो दुःखात आहे, तो त्या दुःखातनं संकटांना बाहेर निघावा अशी आमची मंडळाची इच्छा आहे आणि आम्ही मंडळातर्फे ते आरती ते महाआरती घेणार आहोत.
तर अ, हे नवयुग मित्र मंडळाचं एकविसावं वर्ष आहे नवरात्र उत्सवाचं. तर जसं आपण प्रेस कॉन्फरन्समध्ये सांगितलेलं की प्रत्येक दिवशी सर्व समाजाचं, वेगवेगळ्या समाजांना इन्व्हॉल्ड आपण केलेलं होतं. तर मग त्या समाजामध्ये त्या समाजातर्फे देवीला त्यांनी त्यांच्यातर्फे त्या म्हणजे एक भजन ठेवलेलं होतं प्रत्येक समाजाने. तर आज अष्टमी आहे, अष्टमी आठ दिवस आपले पूर्ण झालेले आहेत. तर मग त्या त्या निमित्ताने दरवर्षी आपण भंडारा ठेवतो भाविकांसाठी. त्या भंडाऱ्यामध्ये अ, नाही म्हटलं तरी पाच हजार भाविक तरी आपलं अ, भंडाऱ्याचा आस्वाद घेतात. हा आपण अ, मंडळातर्फे गेल्या एकवीस वर्षापासून करतोय. तर या एकवीस वर्षामध्ये आम्ही हेच शिकलो की आपण हे जे भंडारा आपण ठेवतो ते सर्वांसाठी ठेवलेलं आहे. म्हणजे इकडे आपण असं नाही केलं की पूर्ण ठाण्यातली लोक आपल्या देवीचं दर्शन घेण्यासाठी येतात, ते सर्वांसाठी ठेवलेलं आहे. तर मी एवढंच म्हणेल की अ, देवीचे अजून पण दोन दिवस बाकी आहेत, तर ठाणेकरांना आवाहन करेल की न- नक्कीच नवयुग मित्र मंडळाचं हे एकविसावं वर्ष आहे, त्यांनी येऊन भेट द्यावी मंडळावर.
नवयुग मित्र मंडल की तरफ से आज नवरात्रि के अवसर पर
आ, भंडारे का आयोजन किया गया है. हमारी ये कोशिश है कि ज़्यादा से ज़्यादा लोग इस प्रसाद का लाभ उठा सकें और अ, इस वार्ड के मैक्सिमम लोग इस अ, प्रसाद का लाभ उठा रहे हैं और ये नवरात्रि का कार्यक्रम बहुत ही अच्छा और बहुत ही अ, देवी के आशीर्वाद से बहुत ही सक्सेसफुल जा रहा है. धन्यवाद.